नमस्कार मंडळी, आज करणार आहोत पोपटी मसाला मिरची, दही मिरची. वाळत घालण्यासाठी, उन्हाळ्याच्या वाळवण्यासाठी खूप छान तोंडी लावायला मिरच्या सुंदर लागतात ह्या. तर आपण ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, पुसून घेतलेल्या आहेत. ह्याला आता आपण चीर मारायचे असे अशा पद्धतीने. अशा सर्व मिरच्या मी करून घेणार आहे. ह्याला असा चिरा एकाच बाजूला मारायचे म्हणजे मसाला भरता येतो. अशा सर्व मिरच्या मी चीर मारून घेणार आहे. ज्या आपल्या सगळ्या अशा चिरूच झालेल्या आहेत, त्याला छेद पाडलेले आहेत असे लांबडे लांबडे. सगळ्या मिरच्या अशा करून घेतलेल्या आहेत. तर आता मसाला भाजून बारीक केलेला आहे मिक्सरला. मिरच्यांना मसाला कोणता घालायचा ते बघा. दोन बेडग्या मिरच्या घेतलेत मी वाळलेल्या, दोन चमचे धने घेतलेत, पाच सहा लवंग घेतलेत, एक तुकडा दालचिनी घेतलं आहे, अर्धा चमचा मेथ्या घेतल्यात, एक चमचा जिरे घेतलेत, दोन चमचे बडीशेप घेतले, पाच सहा मिरे घेतलेत. तर हे सर्व भाजून घेणार आहे मी आता. कढई ठेवलेले गॅसवर. आता हे सर्व मसाले याच्यात भाजायचे आहेत, छान भाजून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे, पेस्ट करून, म्हणजे आपल्याला मसाला दही मिरची छान करता येते मसाला घालून. छान असं गव्हाळ याच्यावर भाजायचं आहे. मिक्सरला भाजून मसाला जो बारीक केला तो ह्यात घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायला लागते, पण जरासं जास्त घालायला लागते कारण उन्हानं वाळ वाळून ते कमी होतं. त्यात आता दही घालायचं आहे. मी दोन चमचे दही घेतले, ते घालायचं आहे. दह्यात पूर्ण हा मसाला असा मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्ण मीठ आणि मसाला आणि दही एकत्र व्हायला पाहिजे अशा पद्धतीने हे सर्व करून घेतले. एक एक मिरच्या घ्यायच्या आहेत आणि हा मसाला भरायचा आहे, अशा पद्धतीने भरायचा आहे. हातानं भरला तरी चालते, कारण ते चमच्यापेक्षा हातानं जास्त व्यवस्थित लागते. त्यामुळे सर्व मिरच्या तसं भरून घ्यायचं आहे आणि ह्या मिरच्या मस्तपैकी वाळत घालायच्या. छान कुरकुरीत वाळल्या की ह्या तोंडी लावायला आपल्याला भाजी नसेल घरात, चपातीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता. असा हा मसाला घालून ही अशी दही मिरची, पोपटी कलरच्या मिरच्यांची दही मिरची करायची. तुम्हाला आवडत असला तर असं करू शकता किंवा साध्या मिरच्यांचं सुद्धा असं तुम्ही करू शक करू शकता. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीनं तुम्ही मिरच्यांचं मसाला भरून अशा वाळवून ठेवू शकता. पावसाळ्यात ह्या खूप छान लागतात. पावसात थंडी असते त्यामुळे ह्या कुरकुरीत मिरच्या खायला आणखीनच मजा येते. तर अशा मिरच्या मी सर्व मसाला भरून घेणार आहे.
आणि वाळवणार आहे. चार दिवस तरी ह्या वाळायला लागतील, चार पाच दिवस तर हे मसाला घालून वाळवायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व मिरच्या मी करून घेणार आहे. हा मसाला असा भरून ठेवलेला आहे. तर आता हे वाळत घालणार उन्हामध्ये. चार दिवसात ह्या छान वाळतात, कुरकुरीत खायला छान लागतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तुम्ही माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि एक लाईक तर जरूर करा, कारण यूट्यूबरनं एका व्हिडिओ पाठीमागे खूप कष्ट घेतलेले असतात आणि त्या कष्टाचं चीज म्हणून तरी एक लाईक करत चला. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.